नमस्कार, ही एक रोमांचक कथा आहे. शंभू नावाचा एक माणूस होता. तो कारकून होता. त्याचं नवीनच लग्न झालेलं होतं. शारदा नावाच्या मुलीसोबत त्याचं लग्न झालेलं होतं. लग्नाला एक वर्ष होऊन गेलं तरी त्याला मूलबाळ नव्हतं. परंतु एका वर्षानंतर त्याला एक मुलगी झाली आणि ती मुलगी सुंदर होती, छान होती. परंतु शंभूला आणि शारदाला मुलगी हवी नव्हती, तर मुलगा पाहिजे होता. म्हणून ते तिला हवेसे प्रेम देत नव्हते आणि तिचा लाड प्रेम काहीच करत नव्हते, तिच्याकडे लक्ष देत नव्हते. तिची हेळसांड होत होती. तिच्याकडे दोघंही जण लक्ष देत नव्हते आणि तिच्या नावाने रोज ओरडायचे, बोलायचे, शिव्या श्राप द्यायचे. अशा प्रकारे या बाळाची हेळसांड होत होती. तिच्याकडे कुठे कोणी लक्ष देत नव्हतं. फक्त हे शंभू आणि शारदा समाजाच्या भीतीपोटी या इतर लोकांच्या भीतीपोटी फक्त तिला कसंबसंच खाऊ घालायचे आणि ठेवायचे. अशा प्रकारे दिवसेंदिवस गेले. या बाळाची हालापेष्टा खूप होत होती, कारण तिला खायलाच काही पोटभर भेटत नव्हतं. शारदाने तिच्या स्वतःचं दूध तर कधीच पाजवलं नाही आणि त्या शंभूसुद्धा तिच्याकडे लक्ष देत नव्हता, कारण त्याला मुलगी हवीच नव्हती, त्याला मुलगा पाहिजे होता. परंतु मुलगा काय देणार? मुलगा असा काय देतो? मुलगी देत नाही. अरे मुलगी तर लक्ष्मी आहे, मुलगी देशाची जननी आहे, मुलगीच खरी संपत्ती आहे, मुलगीच खरं धन आहे. मग मुलीकडे एवढं लक्ष का? मुलगी झाली म्हणून तुमचं काय नुकसान झालं? मुलगी झाली म्हणून तुमच्या तोंडावर का 12 वाजता? तुम्ही का नाराज होता, दुखी होता मुलगी झाली म्हणून? अरे मुलगी झाली म्हणून उलट आनंद व्हा, प्रसन्न व्हा. मुलगी तुम्हाला घरपण देते, शहाणपण देते, घरात लक्ष्मी आणते, घर सुंदर बनवते. मुलगी तुमची शान आहे, तुमचा मान आहे, सन्मान आहे. परंतु तरीही मुलीकडे दुर्लक्ष. परंतु शारदा आणि शंभूला हे काही समजत नव्हतं. ते मुलाच्या नादामध्ये मुलीकडे दुर्लक्ष करीत होते. अशा प्रकारे 5-6 वर्ष उलटली.
आणि हे बाळ असंच अशक्त होतं, कारण त्याला वेळेवर खायला प्यायला नव्हतं, वेळेवर दूध नव्हतं, तिच्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं, काहीच कोणी लक्ष देत नव्हतं. उलटा शेजारी पाजारी तिला काहीतरी खायला द्यायची आणि काय काय वेळा तर हे शंभू शारदा तिला घरात सुद्धा येऊ देत नव्हते, तर ती बिचारी दुसऱ्याच्या घरी जाऊन झोपत होती आणि शेजारी पाजारी तिला खायला देत होते. तरीही ती आपल्या आईवडिलांना काही म्हणत नव्हती. आता ती लहान होती, तिला काही कळत नव्हतं, तरीही ती कोणती शिकायत, कोणतीच कंप्लेन आपल्या आईवडिलांविषयी करत नव्हती. आणि असाच तिचं जीवन चाललं होतं. कधी शेजारच्या घरी झोपणं, कधी बाहेर झोपणं, कधी उपाशी राहणं, कधी दुसऱ्या शेजारच्या घरी जेवणं, कधी कधी ती निव्वळ उपाशी राहायची. अशा प्रकारे या मुलीची हेळसांड होत होती आणि अत्यंतिक दयनीय स्थिती ती झालेली होती. तिला हे दोघं जराही बरं बघत नव्हती, उलट तिला शिवा देत होती, मारीत होती. अशा प्रकारे अनेक हालापेष्टा ही मुलगी सहन करीत होती. अनेक जणांनी त्या मुलीच्या आईवडिलांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकले नाही. आता ही बाळ म्हणजे ही छोटी मोठी झाली, तिला त्या दोघांनी नावसुद्धा दिलेलं नव्हतं आणि म्हणून शेजाऱ्या पाजाऱ्यांनीच या मुलीला छकुली नाव दिलं. आणि म्हणून ही छकुली आता जवळजवळ 7-8 वर्षाची झाली होती, परंतु ती वाढली होती, परंतु तिच्यात बळ नव्हतं. ती अशक्त होती, हाडकुळी होती. दिसायला सुंदर होती, परंतु ती हाडकुळी होती, कारण तिला खायला प्यायला वेळेवर नव्हतंच. तिच्या आईने तर तिला दूध कधी पाजलंच नाही. अशा प्रकारे इतर असं कसलं बसलं खाऊन ती वाढलेली होती. तरीही ती आपल्या आईवडिलांच्या विषयी कोणती शिकायत करीत नव्हती, कंप्लेन करीत नव्हती. अशा प्रकारे या छकुलीचं जीवन वरचेवर कठीणमय, संघर्षमय बनत होतं आणि तिच्या वेदना कोणाला पाहवत नव्हत्या. असं होत होत दिवसेंदिवस ती 10 वर्षाची झाली तेव्हा काय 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 लोक तिला यायचे, म्हणायचे, बाळा आमच्यासोबत चल.
आम्ही तुला चांगलं सांभाळू, आम्ही तुला चांगलं शिक्षण देऊ, तू यांच्याकडे राहू नको. परंतु छकुली ऐकायची नाही. ती म्हणायची की नाही, मी माझ्या आईवडिलांना सोडून कुठेही जाणार नाही. एवढीच छकुली पण किती समजदार आणि ती शहाणी होती. ती म्हणायची की नाही, माझे आईवडील आहेत, त्यांनीच मला जन्म दिला आहे, मी त्यांना सोडून कसं जाऊ? नाही, मी त्यांना सोडून जाणार नाही. मग त्यांनी मला किती जरी त्रास दिला, काही जरी केलं तरीही मी त्यांना सोडून जाणार नाही. अशा प्रकारे छकुली कोणासोबतही जात नव्हती आणि कोणाचं काही ऐकत नव्हती. आता शेजारी पाजारी भरपूर त्या शंभूला आणि शारदा सांगायचे, बोलायचे, परंतु छकुलीला दुसऱ्या लोकांनी आपल्या आईवडिलांना बोललेलं खपत नव्हतं आणि चांगलं वाटत नव्हतं. म्हणून ती त्यांना म्हणत होती की माझ्या आईवडिलांना काही म्हणू नका, ही माझी चूक आहे, त्यांच्या पोटी मी जन्मले, त्यांना मुलगा हा होता, असं ती म्हणायची. म्हणून मीच अपयशी आहे, मीच दोषी आहे, असं ती म्हणायची. म्हणून आईवडिलांना ती दुखवत नसे आणि दुसऱ्यांना काही म्हणू देत नसे आणि ती कोणासोबतही जात नसे. म्हणजे कोणी जरी तिला न्यायला सांभाळायला तयार झाला तरी ती जात नव्हती. अशा प्रकारे छकुलीचं जीवन असं चाललं होतं. बरेच दिवस गेले. छकुली आता 12 वर्षाची झालेली होती, परंतु हाडकुळी हाडकुळीच होती. तिचं काही जीवन नरकाप्रमाणेच होतं, कारण तिला वेळेवर खायला नव्हतं, तिला मान नव्हता, सन्मान नव्हता, तिला चांगले कपडे नव्हते, फाटके तुटके कपडे होते, तिच्या पायात चप्पल नव्हती. अशा प्रकारे तिचा फुल हाल अपेष्टा होत होत्या. मग यानंतर तिचे आईवडील तिला एकदा खडसावून म्हणाले, तू आता आमच्या घरी किती दिवस फुकट खाणार, किती दिवस राहणार, काहीतरी काम कर आणि काहीतरी काम कर आणि आम्हाला पैसे आणून दे. तू आमची नाहीसच, तू जन्मली आणि आम्हाला सनी लागली, आम्हाला अपयश येत आहे तुझ्यामुळं. अशा प्रकारे तो आईवडील तिला बोलायचे आणि म्हणायचे. छकुली बिचारी सहन करायची, चुपचाप बसायची. पण तिने ठरवलं की कोणाच्या तरी घरी काम करू आणि आपल्या आईवडिलांना पैसे देऊ. म्हणून ती एका बाईच्या घरी कामाला जायची आणि तिथे काम करून आपल्या आईवडिलांना पैसे द्यायचे. असे काही दिवस गेले, काम करायची आणि आईवडिलांना पैसे द्यायचे. आणि तिनं अजून 2-4 घरं बघितली आणि त्याच्यामुळे तिला चांगले पैसे येऊ लागले आणि ती काम करू लागली. आणि यांना पैसे देऊ लागले. परंतु आता एवढ्याशा मुलीला लोक काय काम लावणार? त्या तिथल्या बाया असो, कोणी असो, तिला काम करू देत नव्हत्या. बाळा, तू बसून राहा, आम्ही तुला पैसे फुकट देऊ, असं म्हणत होती. परंतु ती म्हणायची, नाही, मी काम केल्याशिवाय पैसे घेणार नाही, मी काम करेल तेव्हाच मी पैसे घेईल. एवढी इमानदार, प्रामाणिक आणि हुशार होती, समजदार, शहाणी होती. एवढं सुंदर बाळ, एवढं ज्ञानी, एवढं सुंदर बाळ आणि या बाळाकडे एवढं दुर्लक्ष, असले कसे क्रूर क्रूर मायबाप. एक दिवस ती कामाला गेली असता तिथला साहेब म्हणाला, बाळा, तू शाळेत का जात नाहीस? तू शिकत का नाहीस? तू असे फाटके कपडे का घालतेस? तेव्हा ती म्हणाली, नाही, मलाच आवड नाही शिक्षणाची, मी शाळेत जात नाही, मला चांगले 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 चुंगले कपडे नका, मला असेच कपडे बरे आहेत, असं ती म्हणायची. त्या साहेबांनी किती जरी विनंती केली तरीही ती शाळेत जायला तयार नव्हती. तेव्हा ते साहेब म्हणाले, बाळा, तिला त्या साहेबांनी भरपूर समजून सांगितलं आणि तिला एका शाळेमध्ये ॲडमिशन करून दिले. परंतु ही गोष्ट त्या छकुलीच्या आईवडिलांना माहीत झाली आणि त्यांनी तिला सांगितलं की तुला शिक्षणाचा अधिकार कोणी दिला, कोण म्हणलं तुला शाळेत जायला? तेव्हा ती म्हणाली, मला मारू नका, मला काय म्हणू नका, इथून पुढे मी शाळेत जाणार नाही. तेव्हा ती त्या साहेबांना म्हणाली, मी शाळेत जाऊ शकत नाही, मला हेच काम बरं आहे. साहेबाला त्या ही परिस्थिती जेव्हा माहीत झाली तेव्हा ती म्हणाले, तिच्या आईवडिलाची कहाणी आणि अशी सगळं माहीत झाल्यावर, स्थिती माहीत झाल्यावर, परिस्थिती माहीत झाल्यावर ते घरी आले छकुलीच्या आणि म्हणाले, तुम्हाला काही अधिकार नाही या लेकराला काही छळण्याचा, त्रास देण्याचा. तुम्हाला मुलगा पाहिजे ना तर मुलगा आणा, हिच्याशी तुमचा काही संबंध नाही. हिच्यासून तुम्ही हिला काम करायला लावता, लोकांच्या घरी भांडे घासायला लावता, काम करायला लावता आणि हिच्याकडून पैसे घेता. असले कसे क्रूर मायबाप आहात तुम्ही? जन्म कशाला दिला मग? या लेकराला जन्म कशाला दिला? अशा प्रकारे त्या साहेबांनी त्या छकुलीच्या आईवडिलांना बोलले. छकुलीला हे बरं दिसत नव्हतं, ती रडत होती, कारण तिला आपल्या आईवडिलाला कोणी बोललेलं बरं दिसत नव्हतं. ती साहेबांना म्हणाली, साहेब, माझ्या आईवडिलांना काही म्हणू नका, त्यांचा काही दोष नाही. साहेब म्हणायचे, बाळा तू शांत बस, तुला काही समजत नाही, तू लहान आहेस. अशा प्रकारे त्या साहेबांनी त्या तिच्या आईवडिलाला खडसावलं आणि तिला सांगितलं की हिला शिकवायचं आहे मला आणि हिला चांगलं शिकू द्या, नसता मी तुम्ही दोघालाही पोलिसाच्या हवाली करील. हिला चांगलं शिकू द्या, चांगलं घडू द्या, तुमच्या तिच्यावर काही अधिकार नाही. तेव्हा शंभू आणि शारदाचा नाईलाज झाला आणि त्या छकुलीला त्या साहेबांनी चांगलं शिकवण्याचा आणि काही बनवण्याचा निर्णय घेतला.
आणि म्हणून तिला एक काहीतरी मोठं बनवायचा, कलेक्टर नसता इंजिनियर किंवा असं काहीतरी मोठं बनवायचा निर्णय घेतला आणि हिचं जीवन सुधारण्याचा प्रयत्न त्या साहेबांनी केला. तिला त्या साहेबांनी कामसुद्धा करू दिलं नाही. ते तिला घरी शिकवायचे, चांगलं समजून सांगायचे, गणित, इंग्लिश, मराठी सगळे विषय तिला शिकवायचे, सर्व जीवनाविषयी समजून सांगायचे, सगळं जनरल नॉलेज द्यायचे, सर्व काही तिला समजून सांगायचे. अशा प्रकारे छकुली शिकत होती. तिला शिक्षणाची आवडही निर्माण झाली. परंतु ती मायबापाला आपल्या विसरली नाही. ती रोज घरी यायची आणि आपल्याच घरी झोपायची, दुसऱ्याच्या घरी झोपायची नाही. ती मायबापाला विसरली नव्हती. तिचे मायबाप तिला येऊ देत नव्हते, तिची हेळसांड करत होते, तिला शिव्या देत होते, तरी ती बाहेर येऊन झोपायची, परंतु आपल्याच घरी येऊन झोपायची. आईवडिलांना ती दुखवत नसे, त्रास देत नसे आणि जे काय पैसे व्हायचे ते आईवडिलांना आणून द्यायचे. रोजच्या रोज पैसे ती आईवडिलांना आणून द्यायची. ती साहेबाकडे जरी शिकत असली, तिकडे जरी राहत, जरी ती शाळेत जात असली तरीही ती सर्व काही पैसे त्या आईवडिलांना आणून द्यायची आणि आईवडिलांचा आदर करायची, सर्वांना आपल्या आईवडिलांशी सांगायची. आईवडिलांनी असं दुःख दिलेलं, असं एवढं त्रास केलेला, एवढ्या तिच्या हालापेष्टा केलेल्या ती काही सांगायची नाही कोणालाही. उलट ती आईवडिलांचं गर्वानं नाव सांगायची, त्या साहेबाचं आणि आईवडिलांचं कौतुक करायची आणि ती सर्व काही दुसऱ्यांना सांगायची. अशा प्रकारे छकुली चांगली मोठी झाली आणि ती चांगली शिकली. तिनं मेहनत केली, भरपूर मेहनत केली आणि ती चांगली शिकली आणि साहेबांनी सुद्धा तिला चांगलं शिकवलं, घडवलं आणि ती तिची परिस्थितीसुद्धा, स्थितीसुद्धा सुधारली. कारण तिला साहेब बळजबरी जेवू घालायचे. त्या तिथल्या साहेबीनबाई आणि साहेब तिला बळजबरी जेवू घालायचे आणि तिची परिस्थितीसुद्धा सुधारली आणि ती चांगलीसुद्धा दिसू लागली. अशा प्रकारे जीवन चांगलं चाललं होतं आणि ती ती मुलगी ती मोठी अधिकारी झाली. कारण साहेबानं तिच्याकडे भरपूर लक्ष दिलं, चांगलं तिला शिकवलं, घडवलं, एक एक बाब समजून सांगितली आणि ती एक मोठी अधिकारी झाली. अशा प्रकारे अधिकारी झाली ही गोष्ट तिच्या मायबापाला कळाली आणि तेव्हा त्यांनी डोळ्यात पाणी आणलं. तेव्हा त्याला वाटलं, अरे रे रे, मुलगी म्हणजे काय असतं त्यांना आता कळालं.
आपण जर त्या मुलीकडे लक्ष दिलं असतं, चांगलं जर लक्ष दिलं असतं, आपण असं तिला त्रास दिला नसता, कष्ट दिले नसतं, आपलं लेकरू म्हणून तिला सांभाळलं असतं तर किती छान झालं असतं, असं त्या मायबापाला आता वाटलं. परंतु आता उपयोग काय? ती अधिकारी झाली, परंतु ती मायबापाला विसरली नाही. अधिकारी झाल्याबरोबर आधी तिने सर्वांना त्या आधी सांगलेलंच होतं, परंतु आधी ती आपल्या आईवडिलाकडे आली आणि त्यांच्या पाया पडली. तेव्हा आईवडिलांच्या डोळ्यामध्ये खळखळ अश्रू आले, पाणी भरलं आणि ते तिला म्हणाले, छकुली, आम्हाला माफ कर, आमच्यामुळे तुला खूप त्रास झाला, खूप तू हालापेष्टा सहन केल्या, परंतु आम्ही तुझी किंमत केली नाही, तुला सांभाळलं नाही, तुला प्रेम दिलं नाही, तुझी हेळसांड केली, शिव्या श्राप दिला, तरी तू आमची कुठेही बदनामी केली नाही, आमची कुठेही बदनामी केली नाही, आमचा अपमान केला नाहीस, आमचा गौरव केलंस, आमचं कौतुक गायलंस. परंतु आम्ही किती पापी आहोत, आम्ही किती क्रूर आहोत, आम्ही किती ढोंगी पाखंडी आहोत हे आता आम्हाला कळलं. आणि मुलगी काय असते ही किंमत आता आम्हाला कळली. खरं मुलगीची खरी लक्ष्मी असते, खरं मुलगीची खरी जननी असते, खरे मुलगीची शान असते. तुला एवढा त्रास, एवढं काही देऊन सुद्धा तू आमच्याकडे आलीस, प्रथम आमच्याकडे आलीस, अधिकारी झालीस तर आधी तू आमच्याकडे आलीस. त्या साहेबाने तुला सगळं शिकवलं, घडवलं, त्यांच्याकडे न जाता तू आधी आमच्याकडे आलीस. छकुली, खरंच आम्हाला माफ कर, आम्ही माफीच्या तर लायकीचे नाहीतच नाही, ईश्वरही आम्हाला माफ करणार नाही, पण बाळा तू तरी आम्हाला माफ कर, आमची चूक आम्हाला खूप कळली आहे. तेव्हा छकुली म्हणाली, नका आई बाबा, तुम्ही हात जोडू नका, तुम्ही माझे ईश्वर आहात, तुम्ही माझे परमेश्वर आहात, तुमच्या पोटी जन्म घेतला आहे, तुम्ही मला नाकारलं म्हणून काय झालं, तुम्ही मला माझी हेळसांड केली म्हणून काय झालं, तुम्ही मला प्रेम दिलं नाही म्हणून काय झालं, तुम्ही मला आपली मुलगी मानली नाही म्हणून काय झालं, तुम्ही मला जन्म तर दिला ना, तुम्ही जन्म दिल्यामुळे मी या जगात आले, तुम्ही जन्म दिल्यामुळे मी या जगात आले, मी वावरले, मी सर्व जग पाहिलं आणि मी आता एक मोठी अधिकारी झाले. म्हणून आई बाबा, तुम्ही असं नाराज होऊ नका, दुःखी होऊ नका, आनंदाचा दिवस आहे, तुम्ही आनंदी व्हा, तुम्ही माझे मायबाप आहात. या मुलीचं बोलणं ऐकून सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. सर्वांनी तिची फोटो काढून घेतले. तिचं पंतप्रधानाच्या हस्ते तिचं स्वागत झालं. त्यासोबत त्या साहेबांचं सुद्धा स्वागत झालं, कारण त्या साहेबामुळंच ही मुलगी आज अधिकारी झालेली होती. आणि या मुलीचा कणखरपणा, इमानदारपणा, प्रामाणिकपणा, आईवडिलाविषयी असलेलं प्रेम, तिची चिकाटी, तिची जिद्द, तिची आवड, तिची गोडी, तिची इच्छा व तयारी, तिच्यात असलेली प्रखर अपार सहनशीलता, संयम, प्रामाणिकता, नम्रता, विनम्रता, तिची अपार मेहनत, कष्ट, आईवडिलावरची तिची निष्ठा, ईश्वरावरची निष्ठा, अशा प्रकारे या सर्व गुणामुळे ती एक अधिकारी झालेली होती. आणि त्या अशा मुलीमध्ये सर्व गुण होते, जे हवे असतात ते सर्व गुण त्या तिच्यामध्ये होते. आणि या गुणामुळेच ती आज अधिकारी झालेली होती. आणि सर्वांनी, भारतातल्या सर्वांनी तिचं कौतुक केलं. सर्वांच्या मोबाईलवर तिचाच फोटो, सर्वीकडे तिचाच फोटो. तिचं नाव जगभरात, भारतात नव्हे जगभरात तिचं नाव झालं. अशा प्रकारे ही छकुली एक मोठी अधिकारी झाली. ते तिच्या कष्टाळूपणामुळं, तिच्या जिद्दीपणामुळं, तिच्या कणखरपणामुळं, तिच्या स्वतःवर असलेल्या विश्वासामुळं, तिनं घेतलेल्या कष्ट मेहनतीमुळं आणि तसेच केलेल्या असलेल्या अपार सहनशीलतेमुळं, संयमामुळं, धैर्यामुळं, धाडसामुळं ती आज अधिकारी झाली, म्हणजे कलेक्टर झाली. अशा प्रकारे ही छकुली हिनं करून दाखवलं. अशा प्रकारे हे सर्व घडलं त्या साहेबांमुळं. म्हणून तिने त्या साहेबांचे खूप खूप आभार मानले, त्यांच्या पाया पडली. तुमच्यामुळंच मी आज कलेक्टर झाले, अधिकारी झाले अशी ती म्हणाली. आणि सर्वत्र त्या साहेबांचे सुद्धा नाव झालं, कारण त्या साहेबांनी जरी हिला सहारा दिला नसता, साहेबांनी जरी तिच्यावर हातभार लावला नसता, तरी अशीच तिची अवस्था अशी बिकट झाली असती आणि हिचं जीवनसुद्धा संपलं असतं. परंतु साहेबांनी तिला शिकवलं, घडवलं, चांगलं मार्गदर्शन केलं आणि ती आज अधिकारी झाली, कलेक्टर झाली. अशा प्रकारे ही छकुली कलेक्टर झाली. तिचा जगाला सुद्धा अभिमान वाटला, जगाला सुद्धा अभिमान वाटला.
आणि तिच्या मायबापाला अक्कल घडली, अद्दल घडली आणि मुलगा हवा, मुलगी नको ही त्याची गैरसमज, चूक बेकार ठरली. त्यांना त्यांचीच लाज वाटली. त्यांना खूप पश्चाताप झाला, खूप पश्चाताप झाला. पश्चातापाच्या आगीने ते जळले. परंतु अगोदर जर त्यांनी मुलीला या प्रेम दिलं असतं, कुरवाळलं असतं, प्रेम दिलं असतं, खायला प्यायला चांगलं दिलं असतं, आपली मुलगी म्हणून तिला सर्व प्रेम दिलं असतं, तर आज त्यांची सुद्धा शान वाढली असती. जरी त्या मुलीने या मायबापाचं नाव सगळीकडे केलं, परंतु तरीही जगाने, समाजाने या मायबापाला एक क्रूर मायबाप म्हणून बघितलं. असे मायबाप कोणालाच नको, जे मुलीचा एवढा तिरस्कार करतात. सर्वत्र या दोघांची बदनामी झाली. यांची वागणूक सर्वत्र सर्व लोकांना माहीत झाली. जरी छकुलीने आपल्या आईवडिलांचा अभिमान होता, तिला अभिमान होता, जरी तिने आपल्या आईवडिलांचा गौरव सर्वत्र वाढवला, तरी पण सर्व समाजाला, जगाला माहीत झालं होतं की हे मायबाप कसे होते. म्हणून त्यांची सर्वत्र शान वाढली नाही, तर उलटी त्यांची बदनामी झाली. आणि त्यांना आता ते पश्चातापाच्या आगीत जळले. त्यांना असं वाटलं आहे की आता आपण मरावं की वाचावं. परंतु छकुलीने त्यांना उलट छकुली त्यांच्याजवळ रडली आणि म्हणाली, मायबाप, तुम्ही माझे आई वडील आहात, तुम्ही माझे परमेश्वर आहात आणि तुम्ही असा कसलाही विचार मनात आणू नका. आणि मी अधिकारी झाले ते केवळ तुमच्यामुळे सुद्धा, कारण तुम्ही जर मला असं केलं नसतं तर मी अधिकारी झाले नसते. कारण तुम्ही जर मला भरपूर प्रेम दिलं असतं, माझ्यावर भरपूर माया केली असती, तर मी असे कष्ट घेतलेच नसते आणि अधिकारी झालेच नसते. अशा प्रकारे छकुली त्या आईवडिलांना समजून सांगत होती आणि तिनं आईवडिलांचं नावसुद्धा सगळीकडं गायलंच होतं आधीच आणि कौतुक तर गायलंच होतं आणि त्या आईवडिलांचं सुद्धा तिनं स्वागत करायला लागलं. अशा प्रकारे ही अशी एक छकुली होती आणि ही छकुलीची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.